ची माझी चड्डी आणि तोंड गान गान मागतो या भीक मी तू दोन रुपये फाटकी चड्डी माझी तोंड गान गान मागतो भीक मी दोन रुपये ए देख रे दादा ए दादा दे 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 फटकी तोंड घाण घाण माग तो या भीक दादा, दादा। काय ती रा, रा ही गाडी तर कधी मी बंद पडते डबडच आहे बघा तुमची गाडी तर मी काय हटून पडली काय नाही तर काय कवाच्या नावात बाहेर चालू त्याच्यात मी तुमची गाडी बंद पडली अरे धरलाय काय झालं तुमचं आकन नशीबच फुट काय म्हणायचं सगळं ह्यांचं बंद पडलेलं असतंय याच्या पुढे इज्जत करणार का माझी त्याला तर इज्जत आहे बघा त्याच्या पुढे बघा किती पैसा आहे तुमच्या श्री लग्न करण्यापेक्षा भिकार संघ केला असतं बरं झालं असत करायचं का <laughs> करायचं का त्याच्याबरोबर लग्न कराल पण मी निदान त्याच्याकडे बघा किती पैसा आहे आपली काय हरकत नाही बरं का हा बघा आणि तुमच्याकडे काहीच नाही नुसतं कपडे घातले चांगले नवरात्र निवडायची का ढाग दिसतोय ना बाबा तू हो ना माग

पाहिजे होत तुला अहो त्याच अक्कल घ्या जरा बघा भिकारी असून तीन तीन लाखाचा गल्ला करतोय त्याला काय फुकटच फक्त हात पुढं आहे अहो मग त्याच सांगा बसा तरी तुम्ही अयो ही तो बसली ओय हे बघा बरं का तुमचं माझ्यावर लव असन ते बस गोष्ट वेगळी पण ना धान्याच्या बाबतीत कॉम्पिटिशन नाही बरं का बसायचं असन तर दोन किलोमीटर तिकडे ने लांब नेऊन बसवा तुमचा नवरा हा आयला तुम्ही बी गोड बोलून कमवणार आहे का नाही तर मी हाच सांगा लग्न करत असते बघा परत मला सोडून दे मग कशाला माझ्या गाडी फिरती कुठे लोक पडली फोन आहे का तुमच्याकडे एक मिनिट मला फोन करायचं होता माझी आहे ना गाडी जरा गॅरेज मध्ये टाकली फोर व्हीलर सर्व्हिसिंग साठी झाली का बघायचं पत्ता पिक्ता काय असेल तिथे कुणी काही मागितलं गाडी बघा तिसरी म्हणता दिसते माझी हा फिटर गाडी झाली का सर्व्हिसिंग करून काळी वाली नाही रे निळी निळी पण नको पिवळी नको पांढरी पांढरी रॉयल दिसलं पाहिजे काय माहितीये का तुमच्या नवऱ्याकडे जेवढ्या कलरच्या चड्डे नसतील का तेवढ्या कलरच्या गाड्या आहेत माझ्याकडे बघा घाला घालत बी खरं विश्वास फोनवर बोलतोय तो माणूस त्याच्याकडे मी cha <laughs> चालू चांगला माणूस ह्या तर तुम्ही खाणार का ते फिक्स करा बर का मी सारखा सारखा मोकळा नाही करीत बसायला हा <laughs> तुम्ही हॅलो हा ठेव जरा इथं फोन की तू कुणाच्या नादी लागत आहे ती फोन पुसून कडे भाई तुम्हाला काय वाटतं का किती पैसे कमावता तुम्ही कमावता बसल्या बसल्या हजार दोन हजाराचा घाललाय माझा दिवसाला अहो मी पण चांगले होते चांगले शेतात काय आहे ना पण चांगले होते माझा बापांना शेतकरी शेतकरी ह्या माणसाकडे आले ना बाई माझं नशीबच फुटलं बघा अहो तू ह्याला इज इजत हाय का ग बसा तुम्ही इज्जत आहे का इज्जत हाय मी बघितलं का चड्डी कपडे तोंडाला काढ चड्डी चांगली आहे त्याची तुम्हाला काढून दाखवू का मी बघायची का तुम्हाला असली डेंजर चड्डी आहे ना माझी बाय बाबा तुला बायका पो माणसं काय खेळतं का नाही रे तुम्ही एक मिनिट एक मिनिट आहे तुम्हाला कळत का नाही म्हणजे भिकारी जरी असलो तरी आतून हंड्रेड घाल तुम्ही ती बी तसली अशी नाही लांबल बस विकट हा स्टायलिश भिकारी मी माझा फोन पण डबड झाले माहिती का फोन या माणसाला घ्यायची तुझी ना तुझी माझ्यापेक्षा इथं राहायची तयारी जास्त याच्यापेक्षा कशाला कर लग्न करले माझ्यापाशी तेच तर चुकलं ना माझ तेच तर चुकलं तुम्ही काय नाही घावले बरं मला आधी असं रस्त्यात या माणसाच्या पदरातच पडले नसते मी अजून पण वेळ गेलेली नाही बरं का हो हे दहा रुपये घे आणि रिक्षा करून घरी जावं तुम्ही बरं बघा बघा घेऊ बाय बायकू ट्राय करतोय तू तुला कळत का मेनस चप्पल टाकी ना तिथे असली अवस्था आहे तुमची मी तर पडली पण काय करायचं पडली पण म्हणजे असले काय तुम्ही सांगतो माझी गाडी आहे ना आजीबात बंद पाडणार नाही दिवसभर भीक मागून पैसे जमा केलेले असतात गाडी बंद पडली कोणी लुटून नेलं मग पैसे ते काच वर करतात बघा काच खोलतात आणि वरतून माणूस बाहेर येतो तसली गाडी आहे का तुमच्याकडे कधीपासून गाडीमध्ये तुम्ही तुम्हाला अरे तू काय रील पाय एडिस झाली काय आता बी खऱ्या सगळं कुणासोग रील कळायचे म्हणते काही पण निदान मला त्या गाडीत फिरवाल मी काय एवढ्या रील्स होईल मी वन मिलियन ला जाईल व्हायरल व्हायरल मी करिये बर का मी एक काम कर तू भी तसेच कपडे घाल आणि तिकड तरी बस मला जाऊन दे आता कळायचंय तुम्हाला गाडीला धक्का मारायचा असेल तर माझा असिस्टंट पट्या खाऊन बर गुत्याचा अयोध बस तू अहो त्याच्याकडे असिस्टंट आहे की चार असिस्टंट चार कस आहे माहितीये का ते तिकडनं येणार लांबण तुम्हाला फोन करून सांगते निवड फिकेतोय काय बोलतोय ती असिस्टंट फिसिस्टंट तो कुठं बसलाय त्याला कळत का हो त्याचा तो बिझनेस आहे जे तुम्ही कधी केला नाही बिझनेसला लाजत नाही आपण कळलं का, का? आ, तुम्हाला माहितीये का इथं मला एवढी इज्जत काय माहितीये का इथली लोक पासवर्ड मागायसाठी हाता पाया पाडतात माझ्या वायफाय बसवलंय मी इथं काढायचं म्हटलं तर आमच्या घरात नेटवर्क नसतं इथं येऊन बस की वायफाय करा वापरा कंपनीचा मालक आहे टावरच माझे सगळीकडं टावर माझे म्हणजे तुम्हाला माहितीये का आपल्या वायफाय फुकाट बसवलं म्हणजे टावर असल्याशिवाय बसवले का टाकलेला कळतो त्याच्याकडे पैसा आहे तुमच्याकडे काय मला वाटलं मी तरी उलसा थोडा चांगला आहे तू प्युअर डोक्यात बाद झाली तुला माणूस कळाना भिखारी कळाना तंडावा कुठं कळाना आणि तुझ्या बरोबर मी सरळ सरळ फिरायला निघालोय फिरायला कंपनी तसं नाही बर का त्यांना पण चॉईस आहे बर का भिकारी म्हणजे भिकारी मला त्यांच्या डोळ्यात खरच प्रेम दिसायला लागले बर का माझ्या बद्दल बघा इच इच लो त्याने प्रेमाने बोलायच तुम्हाला काय येते आलं की दे प्यायला आल की दे खायला माणूस दारू अहो पाणी तरी म्हणलं पिणं न नाही बरं का साधी नाही पित मी तीनशे रुपयाला क्वार्टर आहे मी जी पितो ती जो नवरा तीनशेची आणि पितोय तो, तो, तो तुम्हाला साडी कितीची घेऊन कधी खरंच की मी तर आजूबाजूच्या साडी घालते काय अहो असला कपडा मी बेडशीट वापरतोय ती काही बोलून ती काही तिला तिला अमृतच वाटायला लागलं ती दहा रुपये असतोय तीनशेची क्वाटर पितोय वेसनी नाही काय नाही

टॉमी बघितलं का एवढं फुगीर आहे माझ्याकडे लक्ष देत नाही विचार करा तुम्ही माणसं कसल्या लेवलची पाय ले आणि मग साध कुत्र आहे का ते बाया बिखड्याच कुत्र तुला चावल्याला सुद्धा कळायचं नाही तुला तर काय सांगा तुम्ही खूळ खुळखुळ केलं की जणू काय कुत्र्याला बिस्किट टाकल्यासारखं तुम्ही बी त्याच्या मागे लागली तुम्हाला अक्कल नाही वक्कल तुम्ही पुढच्या चौकात बसा भिक मागायला माझी अक्कल काढू का एक काम करा या गाडी सगट यांचा हिशोब करा काय किंमत असं नाही तर कॅश मोजून देतो मी भया किती पैसा वाला माणूस का काही बोल की भया पैसे वाला काय भया खाते जा अरे हेच सोडून तू दुसरं काय येता का तुमसे चालू द्या आणि झाली चालू तर मी माझ बघतो चालू होत असते का याची गाडी चालू हे

अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, आमिर ने ही लूट लिया घर भिकारी का। आटी चंटिया जी तो